Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
रेल्वेच्या जमिनीवरील झोपडपट्टीवासियांचे पुनर्वसन करा, आमदार प्रणिती शिंदे यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी. महत्त्वाचा धोरणात्मक निर्णय आहे, याकरिता बैठक लावू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. दिनांक 24 ऑगस्ट 2022 रोजी आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर शहरामधील रेल्वे हद्दीतील झोपडपट्टीवासीय कुटुंबियांना मोबदला व त्यांचे पुनर्वसन करण्याकरिता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन त्यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यामध्ये सोलापूर शहरामध्ये रेल्वेच्या जमिनीवरील गरिबी हटाव नंबर 1 व 2 व इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी निर्माण झालेली आहे. सदर झोपडपट्टीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून नागरिक राहत आहेत. सदर ठिकाणी गोरगरीब बांधकाम कामगार, विडी कामगार व इतर कामगार राहत असून त्यांचा उदरनिर्वाह दैनंदिन रोजंदारीवर अवलंबून आहे. सदर भागामध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने रस्ते, ड्रेनेज, पिण्याच्या पाईपलाईन, लाईट इत्यादी सोयीसुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे येथील रहिवाशांकडून महानगरपालिका टॅक्स घेत असून त्यांना लाईट बिल हे देखील भरावे लागत आहे. या भागातील नागरिकांना रेल्वे प्रशासनाकडून अतिक्रमण काढण्याची नोटीस देण्यात आलेली आहे. यामुळे येथील कुटुंबीय बेघर होणार असल्यामुळे त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सदरील रहिवाशांचे पुनर्वसन करणे व त्यांना योग्य तो मोबदला देण्यात यावा, याबाबत आमदार प्रणिती शिंदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन त्यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली. सदर प्रश्नावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन सांगितले की रेल्वे हद्दीतील झोपडपट्टीवासियांचा विषय गंभीर असून याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्यात येईल. याकरिता लवकरात लवकर संबंधितांची बैठक आयोजित करण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.